राहू असं आव्हान तुम्हाला केलेलं आहे. काय कसं बघता त्या आव्हानाकडे?
नाही, त्या ताईनी तसं जर आव्हान केलं आहे आणि जर त्यांनी केलं असेल तर मी 100% जाणार आणि त्यांच्या पाठीशी ताकदीनं उभा राहणार. शेवटी त्यांच्याही लेकराबाळाचा प्रश्न आहे, त्यांचा लेकराबाळाला बापाचं क्षेत्र राहिलं नाही. ते लेकराबाळं बापाच्या न्यायासाठी आईसोबत रात्रंदिवस पायपीट करतायत. या ऑफिसला जाय, त्या ऑफिसला जाय, त्या सरकारकडं जाय. जातीफितीचं मला नाही देणं घेणं कुठल्या. ती मायमाऊली आहे, ती जातीची कुठल्याही असू द्या. तिच्या नवऱ्याचा जर खून झाला आणि त्याचे जर आरोपी सापडत नाहीत आणि जॉब दिलेले असतानाही, अरे वा, हे तर उलटाच न्याय झाला या राज्यात आणि देशात, की जर जॉब दिला हे आरोपी आहेत, तुम्ही त्या आरोपीला चौकशीला घेत नाहीत, फरार आहेत त्यांना अटक करत नाहीत म्हणल्याच्या नंतर तर आम्ही मागं उभा राहणार आणि पूर्ण ताकदीनं राहणार. त्यांनी जर आता त्या मुंडेताईंना जर आव्हान केलं आहे की माझ्या नवऱ्याच्या न्यायासाठी आपण आलं पाहिजे, साथ दिली पाहिजे, 100% या राज्यातला सगळा समाज त्या ताईच्या पाठीशी उभा राहणार आणि पूर्ण ताकदीनं त्या मॅटरमध्ये उतरतो मी आता.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमच्या या लढ्यामध्ये सामील व्हावं, आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे असं आवाहन केल्यानंतर आता खुद्द मनोज जरांगे पाटील यांनी आपण ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांच्यासाठी या लढ्यामध्ये सहभागी होणार आहोत. मी कुठल्याही पद्धतीचा जातीपातीचा विचार न करता त्या मायमाऊलीला न्याय मिळवून देण्यासाठी या लढ्यामध्ये सहभागी होणार. मॅटर दाबू देणार नाही. हे जर मॅटर दाबण्याचा प्रयत्न करत असतील तर मी मोठ्या ताकदीने या ठिकाणी उभं राहणार. ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांच्या पाठीशी उभं राहणार. मॅटर दाबू देणार नाही, मॅटर दबू देणार नाही असं मनोज जरांगे हे यावेळेस TV9शी बोलताना म्हणाले. तर मंडळी, ज्ञानेश्वरी ताई मुंडे महादेव मुंडे यांच्या हत्या झाल्यानंतर मारेकऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्याचबरोबर इतर मागण्यांसह त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केलेला होता. त्यानंतर त्यांच्यावरती उपचार सुरू होते. नुकतंच त्यांना डिस्चार्ज मिळाल्याची माहिती सध्या समोर येते आहे. या सगळ्या प्रकरणावर ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांनी मराठा आरक्षण लढ्याचे आंदोलक मनोज जरांगे यांच्याकडे मदतीची हाक मागितली. एक बहीण म्हणून तुम्ही मदत केली पाहिजे असं त्या म्हणाल्या. त्याचबरोबर ओबीसी आरक्षण बचाव लढ्याचे आंदोलक लक्ष्मण हाके यांच्याकडे देखील ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांनी मदतीची हाक मागितलेली आहे. तर दोनही बाजूंकडनं मदतीचा ओघ हा ज्ञानेश्वरी ताई यांच्या पाठीशी असल्याचं यावेळेस सांगितलं जात आहे. Manoj Jarange Patil हे यावेळेस म्हटलेले आहे की मी मॅटर दबू देणार नाही, ज्ञानेश्वरी ताईच्या पाठीमागे उभे राहणार.